आज बऱ्याच घडामोडी घडल्या, पण जी सध्या सगळीकडे चर्चेचा विषय ठरली आहे ती शिवसेना पक्षप्रमुख Uddhav thackeray यांनी पुन्हा एकदा त्यांच्या शैलीत सरकारवर हल्लाबोल केला आहे. आणि यावेळी एक मोठी बातमी, शेतकरी क्रांती संघटना अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात विलीन झालेली आहे. पण या मागचं कारण काय आहे आणि उद्धव ठाकरेंनी का म्हटलं की गद्दार पैशाने विकला जाऊ शकतो पण निष्ठावान नाही, आणि या विलीनीकरणाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय याच्यावरच आप सविस्तर चर्चा. तर तारीख 2 ऑगस्ट 2025, ठिकाण मातोश्री मुंबई. हा तो एक क्षण होता जेव्हा शेतकरी क्रांती संघटना जी गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढत, ती आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन झाली आहे. या कार्यक्रमामध्ये Uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये संबोधित करताना सत्ताधारी पक्षावर जोरदार टीका केलेली आहे. त्यांनी थेट शब्दात म्हटलं, अनेक जण शिवसेना आणि Uddhav thackeray यांना संपवायला निघाले आहेत, पण ठाकरे हा संपत नाही, कारण सगळी माणसं पैशाने विकले जात नाहीत. गद्दार पैशाने विकले जाऊ शकतात पण निष्ठावान कधी. उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यातून त्यांचा आत्मविश्वास आणि निष्ठेची ताकद स्पष्ट दिसते. पण यामागची पार्श्वभूमी काय आहे आणि 2022 मध्ये शिवसेनेत झालेल्या फूट आणि त्यानंतरच्या राजकीय डावपेचांनी उद्धव ठाकरेंना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. Eknath shinde यांच्या बंडा आणि ठाकरे कुटुंबावर प्रश्नचिन्ह उपस्थित, पण उद्धव ठाकरेंनी प्रत्येक वेळी त्यांच्या निष्ठावान शिवसैनिकासह पुन्हा उभा. आणि आता शेतकरी क्रांती संघटनेच्या विलिनीकरणामुळे त्यांना विशेषतः विदर्भात मोठी ताकद. शेतकरी क्रांती संघटना ही विदर्भातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारी एक प्रभावी संघटना आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब बेलेवार आणि त्यांचे सहकारी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अनेक आंदोलनं केली आहेत. आता त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आपली जी सर्व शेतकरी क्रांती संघटना आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये संपूर्ण विलीन केलेली आहे. आणि हीच ताकद, विदर्भाची ताकद त्यांना आता Uddhav thackeray यांना यांच्या दिशेने म्हणा किंवा यांच्या पक्षाने मोठी भक्कम. विदर्भामध्ये जेथे शेतकऱ्यांचे प्रश्न आणि राजकीय समीकरण खूप महत्वाचे आहेत तिथे ठाकरे गटाला नवी ताकद आणि याचाच परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला. महाराष्ट्रातील शेतकरी आज अनेक संकटांचा सामना करीत आहेत. अवकाळी पाऊस असो, पीक असो, पिकापासून झालेले नुकसान, कर्जबाजारीपणा आणि सरकारकडून पुरेशी मदत न मिळणं या सगळ्यांमुळे हवालदिल झाले आहेत. Uddhav thackeray यांनी या सरकारला धारेवर धरलं आहे. त्यांनी थेट सवाल केला, धुळ्यातील रेस्ट हाऊसमध्ये पकडलेल्या रोकडची चौकशी का थंड? पैशांच्या बॅगेसह मंत्र्यांचा व्हिडिओ समोर आला, पण त्याची चौकशी का होत नाही? आणि येथेच त्यांनी सरकारच्या भ्रष्टाचारावर बोट. आणि मग उद्धव ठाकरेंनी एक असा टोला लगावला की सगळीकडे हशा पिकला. ते म्हणाले, एक कार्टून आलंय.
आणि आता तीन पत्ती ऑलिम्पिकमध्ये घेण्याची मागणी होईल, हा टोला होता क्रीडा मंत्र्यावर, जो की आता माणिकराव कोकाटे यांच्याकडे दिलेला आहे. अगोदर त्यांच्याकडे कृषी मंत्री खातं होतं, परंतु ते अधिवेशनामध्ये रमी खेळण्याचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामुळेच त्यांच्याकडून ते खातं काढून घेण्यात आणि त्यांच्या जागेवर दत्तात्रय भरणे ह्यांना कृषी मंत्रीपद दिलेलं आहे. आणि क्रीडा मंत्री जे आहे ते आता इकडं उचलबांगडी केलेले आहे माणिकराव कोकाटे आणि त्याच्यावरच त्यांना हे निशाणा साधला होता. Uddhav thackeray यांनी हसत खेळत सरकारच्या नाकतर्तेपणावर बोट ठेवलं आणि एवढा हातबल मुख्यमंत्री मी कधीच पाहिला नाही, यामुळे सत्ताधारी पक्षावर टीकेची. Uddhav thackeray यांनी यावेळी एक गोष्ट, आम्ही लवकरच राज्यभर आंदोलन उभा करू, भ्रष्टाचार आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर सरकारला जाब विचारू. याचा अर्थ एकच, Uddhav thackeray आणि त्यांचा पक्ष पुन्हा एकदा रस्त्यावर आणि यावेळी त्यांच्यासोबत आहे शेतकरी क्रांती संघटनेची ताकद, जी विदर्भातील शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन लढणार आहे. आणि ही संघटना त्यांच्यात विलीन झाल्यामुळे विदर्भामध्ये त्यांची ताकद बघा, शेतकरी संघटनेच्या विलीनीकरणामुळे शिवसेनेला विदर्भात मोठा फायदा होऊ शकतो. विदर्भ हा शेतकरी प्रधान भाग आहे आणि जिथे शेतकऱ्यांचे प्रश्न खूप गंभीर असतात आणि त्यामध्येच आता ही संघटना आहे त्याच्यामध्ये विलीन झाल्यामुळे विदर्भामध्ये याचा ठाकरे गटाला भरपूर याची ताकद वाढणार आहे, भरपूर फायदा होणार आहे. Uddhav thackeray यांनी जर प्रश्नांना योग्य पद्धतीने
तर 2025.
निवडणुकीत त्यांना मोठी आघाडी, शिवाय ठाकरे गटाची प्रतिमा ही शेतकरी आणि सामान्य माणसाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या पक्षाची आहे, त्यामुळे त्यांच्या विचारसरणीस शिवसेनेचा इतिहास पाहिला तर एक सोपं आणि स्पष्ट आहे. हा पक्ष नेहमी सामान्य माणसाच्या बाजूने उभा राहिला आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली ती मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, पण त्याचबरोबर शेतकरी, कामगार आणि समाजातील उपेक्षित घटकांसाठी Uddhav thackeray यांनी हीच परंपरा पुढे चालवली. आणि आता शेतकरी क्रांती संघटनेच्या सामील होण्याने शिवसेना पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नांना केंद्रस्थानी. महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे प्रश्न हे फक्त शेतकऱ्यांचेच नाही तर संपूर्ण राज्याच्या अर्थव्यवस्थेचा पाया आहे आणि Uddhav thackeray यांनी याच मुद्द्यावर सरकारला घेरण्याची तयारी केलेली आहे. त्यांनी म्हटलं, आम्ही शेतकऱ्यासोबत रस्त्यावर उतरू आणि सरकारला जाब विचारू. यामुळे येत्या काही काळात मोठ्या राजकीय उलथपालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि ही घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. मित्रांनो, Uddhav thackeray यांचं हे वक्तव्य गद्दार पैशाने विकला जाऊ शकतो पण निष्ठावान नाही, हे फक्त एक वाक्य नाही तर त्यांच्या विचारसरणीचं लढ्याचं प्रतिबिंब आहे. शेतकरी क्रांती संघटनेच्या विलिनीकरणाने शिवसेनेला नवी ताकद मिळाली आहे आणि आता प्रश्न आहे, येत्या काळात ठाकरे गट काय नवं समीकरण बनवणार आणि सरकार याला कसं उत्तर देणार? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट. आणि हो, अशा अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.